माजी आमदार तसेच बिद्री कारखान्याचे माजी चेअरमन कैलासवासी दिनकरराव जाधव यांचे त्यांच्या निवासस्थानी तिरवडे येथे उद्या उत्तरकार्य व फोटोपूजन. सातव्या दिवशी उत्तरकार्य व फोटोपूजन करून समाजापुढे ठेवला नवीन पायंडा. गारगोटी येथे आज शोकसभा संपन्न. कारखान्याचे माजी चेअरमन कैलासवासी दिनकरराव भाऊसाहेब जाधव यांचे वयाच्या 95व्या वर्षी निधन झाले. उद्या शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता पारंपरिक हिंदू संस्कृतीप्रमाणे उत्तरकार्य व फोटोपूजन निवासस्थान यशवंत निवास, तिरवडे येथे घरी करण्यात येणार आहे. तरी सर्व सरकारदादा प्रेमी यांनी उपस्थित राहावे असे आवाहन जाधव परिवाराकडून करण्यात आले आहे. पारंपरिक नियमांना फाटा देत मात्र हिंदू संस्कृतीप्रमाणे सातव्या दिवशी दिवसकार्य करून समाजापुढे एक नवा पायंडा पाडण्याचा प्रयत्न जाधव कुटुंबीय यांच्याकडून करण्यात येत आहे. हिंदू संस्कृतीप्रमाणे 12व्या दिवशी फोटोपूजन व दिवसकार्य केले जाते. मात्र सद्यस्थिती पाहता व जुन्या विचारांना व रीतिरिवाजांना थोडासा फाटा देत सातव्या दिवशी दिवसकार्य घेऊन एक नवी दिशा समाजापुढे ठेवली आहे. आज गारगोटी येथे शोकसभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी माजी आमदार व बिद्री सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन के. पी. पाटील, पाटील, राहुल देसाई, ॲडव्होकेट किसनराव कुराडे, सरपंच प्रकाश वासकर, RV Desai, शिवसेनेचे प्रकाश पाटील, शिवसेना शहर प्रमुख रणधीर देशिंदे, विक्रमसिंह आबिटकर, प्रहारचे मच्छिंद्र मुगडे, सम्राट मोरे, सुरेश नाईक, मच्छिंद्र मुगडे, प्रताप मेंगाणे, PV Khutale, Ajit Desai, Prakash Patil, PS Kamble, DS Desai, Vilasrao Vaydande, Aniket Desai, Rahul Patil, Uday More, Shashikant Patil आदींसह सर्वपक्षीय कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Live Maharashtra 9साठी शशिकांत पाटील, भुदरगड.